नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्र सरकारच्या अन्यायकारक महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. या विधेयक विरोधात आज धुळ्यात महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यव्यापी आवाहनानुसार इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी व संविधानप्रेमी पक्ष व संघटनांनी आज धुळ्यातील गांधी पुतळा येथे एकत्र येत जोरदार आंदोलन केले. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जनसुरक्षा कायदा मागे घ्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक पास केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचा धिक्कार आणि ते रद्द करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्या विधेयकाचा जर अभ्यास केला तर आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात येईल, हे लोकशाहीला घातक आणि भारतातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं ते विधेयक आहे. आणि त्याच्यामध्ये संघटना आणि एखाद्या व्यक्तीनं काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यावर एवढी बंधनं आहेत. आणि संघटनेची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की ती संघटना योग्य आहे की अयोग्य आहे, लॉफुल आहे की अनलॉफुल आहे, हे सगळं इंटरप्रिट करण्याचे अधिकार शासनाचे आहेत. आणि अनलॉफुल जर एखादी संघटना त्यांनी म्हटलं तर कोणत्या कारणासाठी म्हटलं, ती कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही. तेव्हा हे लोकशाही विरोधी आणि मूलभूत हक्कांवर गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र शासनानं पास केलेलं आहे, ते रद्द करावं याच्यासाठी इंडिया आघाडीचे आम्ही सर्व घटक पक्ष इथं एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही त्याचा निषेध करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.